तुमच्या मालकाने आमच्या कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी गावातील नांदणी मठातील हत्ती नेला आहे, आमची माधुरी. ती कशी आहे तिथं?
Yes sir. तर बघा sir, I am really sorry, पण अनफॉर्च्युनेटली त्या बाबतीत मला इकडे असे काही अपडेट्स नाही देता येणार सर.
अहो असं कसं, तुम्ही अंबानीचे हे आहेत म्हणलं तुम्हाला माहिती पाहिजे आमची माधुरी काय खाल्ली काय पिली, तिचं पोटाला व्यवस्थित तुम्ही द्यालाय का, याची चौकशी आम्हाला करायला पाहिजे.
बरोबर आहे, नक्कीच नक्कीच सर, डेफिनेटली त्यांच्यावर योग्य ती काळजी घेतली जाईल सर, त्याच्यावरती आपण काळजी करू नका.
मग हां, का काळजी का करू नका तुम्ही मॅडम?
ठीक आहे. Yes sir.
जर आम्ही रिचार्ज मारला नाही तर तुम्ही लगेच आम्हाला कॉल करता, मग आम्ही तर आमचे जिवंत माधुरी तुम्हाला दिल्या, मग आम्ही का काळजी करू नये तिची?
हां,
हा, तुमच्या मालकावर आमचा विश्वास नाही आहे, मग ती तर एक जीव आहे, तुम्ही तिला चोरून चोरून न्याय बदलून तुम्ही तिला घेऊन गेलायसा, मग आम्ही का काळजी करू नये तिची?
नक्कीच नक्कीच सर. Sir. Yes yes sir. Yes sir.
तुमचे 300 रुपयासाठी 200 रुपये जर तुम्ही आम्हाला फोन करून फिरतासा, मग आमचे तर कोटीची माधुरी तुम्हाला दिली आम्ही.
बरोबर आहे.
मग करोडो लोकांनी जीव लावलेला, त्या महाराष्ट्राने जीव लावलेली ती माधुरी तुमच्या ताब्यात आम्ही दिली आहे मॅडम. मग आमचं कर्तव्य आहे ना काळजी करणं, ती काय करल्या, तिला पोटाला मिळालं का नाही, ती कशी आहे, चौकशी करणं आमचं कर्तव्य आहे. मग तिथला नंबर नाही, तुमच्या मालकाचा नंबर नाही म्हणून आम्ही तुम्हाला कॉल केला आहे.
येस येस सर. नक्कीच नक्कीच सर.
तुम्ही आम्हाला कॉल करून जसं डोसकं फिरवता तसं आम्हाला पण आता तुमचं फिरवायचं आहे आता, तसं समजा. मला माधुरीशी बोलू शकेन काय मी? जरा मला बोलायचं आहे माधुरीशी.
येस, आपण बघा मी तुमचा हा फीडबॅक पुढे नक्कीच शेअर करेल सर. ठीक आहे, आपण ज्या काळजीने आम्हाला कॉल केलेला आहात सर त्यांच्यासाठी सर, तर नक्कीच आम्ही हा फीडबॅक तुमचा हायलाईट करू पुढे सर की आमचा.
तो पण पाठवा मॅडम, आणि त्यांना एवढं पण सांगा की माधुरीची काळजी घ्या म्हणावं, चुकून जर माधुरीला काय झालं तर वाईट परिणाम बघावं लागले सांगून द्यावा बघा त्यांना.
हां हां.
आम्ही पण कोल्हापूरकर आहोत, कोल्हापूरकर आहोत आम्ही पण.
आवाज नाही येत आहे सर. येस येस, नक्कीच नक्कीच नक्कीच.
हा, तिच्या कसलीही गैरसोय होता कामा नाही तिची. कोल्हापूरची जान आहे, शान आहे ती, आणि आमच्याकडे त्यांचा नंबर नाही, आम्ही कस्टमर केअरलाच कॉल करून तिची चौकशी करत राहणार.
येस येस सर. नक्कीच नक्कीच सर.
हा ओके मॅडम, परत उद्या आणि कॉल करतो तिची चौकशी करण्यासाठी, उद्या आणि कॉल करेन मी. तुम्ही जर राग मानू नका, तुम्ही तुमचं काम करत आहात, आम्ही आमचं काम करत आहे.
हॅलो.